तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत जमा,तुमची यादीत नाव पहा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, का जेणेकरून त्यांना पण याचा लाभ होईल. तर मित्रांनो, चला आपण बघूया. कापूस उत्पादक शेतकरीसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांना आता हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत मिळणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, कापूस हे महाराष्ट्रातील नगदी पीक आहे. या पिकाचे महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये लागवड केली जाते. मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात खानदेश या जिल्ह्यांमध्ये हे पिकांच्या मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. या महाराष्ट्रातील या विव भागांमध्ये पांढरे सोने म्हणून देखील ओळखले जाते. मात्र पण याच पांढऱ्या सोन्याने शेतकऱ्यांची मोठे दैन दैना केली होती. शेतकऱ्यांना अपेक्षित असा भावन मिळाल्यामुळे भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक खर्च देखील भरून निघाला नाही. बऱ्याच शेतकऱ्यांना आपला कापूस हमी भाव अपेक्षा कमी दरांमध्ये आपला कापूस विकावा लागला आहे. यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून शासनविरोधात ही मोठा तेढ निर्माण झाला होता. यामुळे शेतकऱ्यांना पिकासाठी आलेला खर्च भरून काढताना आलेले शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसून आलेली आहे. तसेच कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी खरीप दोन हजार तेवीस चोवीससाठी दोन हेक्टर मर्यादित पाच हजार रुपयांची मदत दे देण्याची घोषणा व मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली होती. तसेच गाईच्या दुधासाठी एक जुलैपासून प्रति लिटर पाच रुपये अनुदान राज्य सरकारकडून देण्यात येईल असेही अर्थमंत्री यांनी सांगितलेले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये बोलत असताना राज्यातील शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी अनेक असे प्रयत्न केले आहेत. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी दोन हजार तेवीस चोवीसपासून आर्थिक सहाय्य म्हणून एक रुपयांमध्ये पीक विमा, गोपीनाथ मुंडे अपघात विमा आणि महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्त योजना राबवली आहे असे देतील देखील अजित पवार म्हणाले. यावेळी अजित पवारांनी लाभार्थ्यांची संख्या आणि योजनेवर करणाऱ्या करण्यात आलेला खर्च सहभा सभागृहासमोर मांडला. राज्यात शंभर नवीन गोदामे, तेलबिया पिकांच्या मूल्य साखळीसाठी निधी, शेळीपालन आणि कान उत्पादन शेतकऱ्यांना अनुदान, बांबू रोपे याबद्दल देखील घोषणा केली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुमचं नाव पाहायचं असेल तर मित्रांनो, मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. ते ओपन झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे यादीत नाव पाहण्यासाठी येथे क्लिक करा, याच्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो, आणि तुम्ही यादीत नाव पाहून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.